Hello guys, welcome back to another moto vlog. और पोशा हो, आज आपण चालू आहे जी फोरच्या इव्हेंटला आणि पाऊस आहे, तुम्ही बघू शकता बारीक बारीक सांज आहे, सांज आहे करो. तर पोशा हो, जास्त वेळ न घालवता ह्या पण बॅटरी एकदम कमी आहे आणि एक बॅटरीने आपल्याला धोका दिला आहे. चला let's go, enjoy करू व्हिडिओ को. Tata bye, see you soon. तर पोशा आता मस्तपैकी आपण इथं पोहोचलो जी फोरच्या. इकडे पूर्ण फुल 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 मोकार इकडे राडा आहे. आपले हे सैराज आहे, सोपान भाऊ, स्टिकर वगैरे, आपला नाश्त्याचं कुपन भेट भेटलंय.
फुल इज्जत दिलेली आहे बघा, स्टिकर विकर देऊन.
पहिला नाश्ता करू, नंतर राडा करू. हां, एनर्जी येणार ना मग पोशाहो. चला इथून खाली जायला लावलंय. चलो मेरे भाई, चलो भाई. आणि आज काय झालं, बॅटरी ॲक्च्युली बॅटरी आपली कमी आहे पोशाहो. हॅलो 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 पोशाहो, ओळखलं का पोशाहो?
कम्युनिटी वाले
हो, मग ओळखलं.
नाद खोळा हा आपला.
मेसेज पण
अजून भेटणार आहे आम्हाला
अरे thank,
टाकला होता तुम्ही, कापला माझा सीन.
थोडंफार काहीतरी. हे असं खूप सारं भाई भाई क्यूट रायडर सारखा दिसतो आहे, एकदम विषय
अरे सॉरी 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 सॉरी. आज आजचा आजचं तुम्ही आहेत बरं का,
हा
हार्ड आहे.
आज तुम्ही आहेत, तुमचा काय कटबीट नाही मारणार बरं का एकदम.
हा, मी nashik का Nashik का जे पेज आहे ना इथं, ते मी ॲडमिन.
Thank you thank you bro. हां अच्छा अच्छा, एकदा हाय करा हां मला.
हा ते.
Okay, thank you thank you bro, thank you. तर पोशांनो, समाज में इज्जत है. आणि इथून आता पटापट जाऊ, नाश्ता वगैरे आपल्याला ते कुपन वगैरे मिळालेत. आणि सांजो, तुला कसं वाटलं आज सांग. तर पोशानो, आपण जी फोरच्या इव्हेंटला आलो होतो. इथे त्यांची प्रोसेस आहे होल, इथं रजिस्ट्रेशन वगैरे आहे, अपोलो रजिस्ट्रेशन वगैरे जी फोरचं तुम्ही बघू शकता. सर्व मॅडम वगैरे आहेत इथं, सर वगैरे आहेत, टी शर्ट वगैरे. तर रजिस्ट्रेशन प्रो प्रोसेस आपण कंप्लीट केले, आता पुढे जाऊया. आणि हे जी फोरचेच मेंबर आहेत. हाय हॅलो, चलो. तर पोशानो फायनली आपण ऑफिशियली मेंबर वगैरे झालो. तिथं जी फोरची टीम आहे, काही नाश्ता वगैरे चालू आहे. आपण थोडासा दरवेळीच्या प्रमाणे नेहमी लेट पोशाहो, आज पण लेट आणि full enjoy G four team. चलो एंजॉय करेंगे. चलो यहाँ से नाश्ता वगैरह ले लेते हैं. चलो फिर मिलते हैं पोशाहो. तर पोशाव आज आहे आषाढी एकादशी, तर maharashtra सण आपण इज्जत ठेवली पाहिजे ना पोशाव मराठीची. तर आपण आज फक्त काय कॉफी वगैरे घेऊ, चहा काहीतरी. आणि तुम्हाला थोडंसं मी राऊंडअप दाखवतो. बिस्किट वगैरे आहे तिथं, सर आहेत, हॅलो सर. आणि thank you for G four team. चलो तो नाश्त्यासाठी इतकं होतं पोशाव, चहा वगैरे घेऊ आणि टू बी कंटिन्यू ब्लॉग. चलो पोशाव. तर पोशाव आपला नाश्ता वगैरे झाला आहे मस्तपैकी पोशाहो. आणि इकडं तुम्ही हा व्ह्यू वगैरे बघू शकता, कार्स वगैरे इकडनंच येतील. तर.
तर पोशाव आता तुम्हाला मी घेऊन चाललोय लाईनअप बघायला. तर आम्ही मी आणि साईराज आहे, पटापट जाऊया. आणि ओम्या भाऊ, thank you Omya भाऊ फॉर हा मोठा कॉम्बो पॉवर बँक.
म्हणजे देव माणूस भेटला आम्हाला डायरेक्ट.
देव माणूस, देव तारे त्याला कोण मारे पोशाव. बॅटऱ्या डाऊन झालेल्या आहे आपल्या गोप्रोच्या. आणि इकडे बघा खतरनाक गाड्या येऊ राहिल्या, कचाकच कचाकच पोशाव. तर चला डायरेक्ट आता घेऊन जातो, पळत पळत जाऊ आम्ही थोडंसं. पोशाव खतरनाक. तर तिकडेच आम्ही लाईनअप बघायलाच तुम्हाला घेऊन चाललोय, सायराज वगैरे आणि मी आहे. पाऊस चालू आहे मस्त, बारका बारका हलकासा. चला कटाकट जाऊ पोशाहो. हे बघा, हे बघा, नाही ही पोलिसांची आहे.
करून टाकून द्या.
हा थोडासा असा कचकन. तर पोशानो फोटो क्लिक केलं पाहिजे, कारण ती मेमरी असते पोशाहो. नाही तर आपण नुसता जाऊन हॉटेलला जेवून आला ना काही फायदा नाही पोशाहो. आणि ही बघा पोशानो इकडं पाठीमागून आला एकदम मस्त आहे, G four Apollo tyre sponsor. Wow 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 पोशाहो यांचाच आपण थोडासा टोयोटा मागा बिगा बसून नेला असता तर ठीक आहे ना पोशाव, पण काय नाही आपल्याला बोलवलं, आमंत्रण दिलंय, खुश झालो पोशाहो आपण. तर पोशाव तुम्हाला सांगितलं होतं ना एकदम मोकार मजा मारू आपण आज. तर पोशाव डायरेक्ट इथं आलोय आम्ही. बाईकची लाईनिंग बघा, आपले सर आहेत इथं. मोकार पोशाव बघू शकता तुम्ही. रोम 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 सिस्टम फाड देंगे. आणि आपले इथं गौरव भाऊ सब आहेत. हॅलो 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 पोशाव, कसे आहे तुम्ही? तुम्ही इकडे होते, आम्ही तिकडे शोधायचो. तर गौरव सर वगैरे इथं आहेत पोशाव मस्तपैकी. आणि तिकडे मयंक सर वगैरे आहेत, ड्रोन इथं. तर पोशाव इथं आपले सर्व जी फोरचे मेन आहेत इथं, सर वगैरे आहेत. एकदम फुल मोकार मजा मारू आपण. आणि हे बाकी
बाकी चालू आहे आपलं स्टिकरिंग वगैरे चालू आहे.
स्टिकरिंग वगैरे. तर पोशाव इथं स्टिकरिंग वगैरे बघू शकता, स्टिकरिंग वगैरे एकदम जोरात काम चालू आहे. म्हणजे अरे धर्मेश भाई इथं आहेत, मी ओळखलं.
ओशा धर्मेश भाई, धर्मेश भाई स्टिकरिंगचे काम करू राहिले आता.
मी म्हणजे स्टिकर स्टिकर हा स्टिकर बघू राहिलो तुम्ही, त्यांना बघितलं नाही तर सॉरी धर्मेश भाई.
आम्ही आम्ही आजची राईड सोडून आम्ही सगळे स्टिकरिंग वगैरे करतो.
मला वाटलं तुम्ही तिकडे राईडला असाल.
नाही, राईडला पुरा पाठवलेलं.
एक नंबर तुमचंच नाव होतं.
पाचशे रुपये दंड भरावा लागेल भाऊ.
आणि चिखोल तर एकदम मोकार भात लावायसारखा झाला इकडे. हे बघा फुल इकडं स्टिकरिंग वगैरे चालू आहे पोशाव, नाद गोळा पोशाव. आणि हे आपले सर आहेत, मागच्या ब्लॉगमध्ये त्यांना कट करून टाकलं होतं आपण, ह्यावेळी त्यांना एकदम फुल इज्जत देऊ समाज में. इकडे हॉर्स तुम्ही बघू शकता, एकदम मोकार भाऊसाहेब. असा घनफूट पाहिजे होता आपल्याला. एका शिल्लक आहे का घनफूट? तर पोशानो गाड्यांचा लाईनअप वगैरे बघू शकता तुम्ही, जी फोर मोकार पोशाओ. आणि कॅमेरामॅन पण हसू राहिले बरं का थोडंसं, म्हणजे हसू येतं, म्हणजे असं आपण थोडीशी गावठी मारली ना तर प्रत्येकाला हसू येतं. कसं काय म्हणताय सर, मजा माछे मराठी आहे?
मजा मजा मराठी आहे ना भाऊ.
अच्छा, मला वाटलं हिंदी आहे.
मग काय म्हणता बाकी?
काय चाललं?
म्हणजे
एकदम मजेत.
आमचे नाव विसरलो, पाठ पाठ करून.
भाई पोशा भाई.
सँडी भाई म्हणजे माझ्या भावाचंच नाव सँडी भाई बरं. पोशा समाज में फुल इज्जत देना इनको भी. कधी कधी आपण हिंदी मारतो, मराठी मारतो, चल नाही का भाई? चल
पोशा.
हा पोशा पोशा. अरे बापरे, मोकार पोशा. आणि हे मयंक सर आहेत पोशांनो, तुम्हाला मी मागच्या वेळी Introduce केलं होतं.
Sir, thank you sir.
एकच नंबर, thank you sir. घेतले घेतले, घोडे पण कव्हर केले. तर पोशांनो इथं ना थोडंसं असं लक्ष ठेवावं लागतं, गाड्या वगैरे आहेत साईडला लावून राहिले लाईनअप वगैरे. बाकी एकदम समाज में फुल इज्जत आणि प्रत्येकाचं काम आहे सिस्टम प्रमाणे काम करून राहिले पोशांनो, एकदम समाज में फुल इज्जत. राडा भाई राडा हो जाएगा अभी. तर पोशांनो थोडंसं आपण लाईनअप वगैरे तुम्हाला दाखवून आणतो तिकडनं एकदम, पण मला तरी नाही वाटत का जागा आहे. आणि इकडे फुल राडाचा इकडे सेटअप वगैरे चालू आहे पोशावर, एकदम दणका नादखुळा. आणि इकडे लाईनअप वगैरे तुम्ही बघू शकता, एकदम टुडी लय खूप म्हणजे खूप लांब आहे पोशाव. इकडे लाईनअप तुम्ही बघू शकता, इकडे हॉर्स वगैरे आहे, फुल फुल मोकार पोशाव. तर पोशाव फायनली एवढा पावसात भिजून आता कुठेतरी फ्लॅग ऑफ हो राहिला पोशाव नादखुळा. इकडे बघून घ्या तुम्ही मोकार आजच्या इव्हेंटचा फ्लॅग ऑफ हो राहिला पोशाव. पोशाव तिकडे वरती बघा कसा फटाकडा. पोशाव नादखुळा नादखुळा एकदम खतरनाक खतरनाक. दे पोशाव नादखुळा मोकार मोकार हो राहिला इकडे धुरळा नुसता धूर पोशाव. गाड्या कशा या
One go.
तर पोशाव मध्ये फ्लॅग ऑफ वगैरे झालाय तुम्ही बघू शकता. आणि आता मोकार पोशाव राडा म्हणजे राडा पोशाव. मयंक सर हे आपले आहेत, हे आपले मयंक सर आहेत, नरेश सर आहेत, off road special Nashik express team.
पोशाहो, लाईनअप संपलाय, तर आता आपण इथून चलो आगे बढो आगे बढो. तर पोशाव, आता आम्हाला काम लागलाय बरं का, यांना फीड करायचं, हे बदकांना दाणे घालायचं काम भेटलंय आम्हाला. दोनशे रुपये रोज, जास्त नाही पोशाव.
किती? दहा हजार रुपये.
हा दहा नाही, दोनशे रुपये, दोनशे रुपये फक्त. यांची पॉटी बिटी सर्व साफ करायची, दाणे वगैरे त्यांना घालायचे.